वगैरे करून घेते. त्याच्यानंतर आपलं पार्सल आलंय, म्हणजे आपल्या शॉपमध्ये माल आलाय नवीन. तर
तुम्ही कृष्ण दादा आलेला आहे, तर आम्ही जाणार आहे दौलतात खोलतात वेरूळ खोलतात चिलीपुरा शागनगर आणि पैठणी.
मैं माँ कसम, हरियाणा वालों का तो मजा आता होगा.
कर रहा है ए, ए मन, ये लड़का मुझे हक कर रहा है किती म्हणना. ला कोरोनाचं फळ सापडलं. हे घुंगरू आहे. मला एक छोटस गिफ्ट दिलंय, जे की ते दुसरे गिफ्ट देत असता, आपण स्वतः घरी नाही घेऊ शकत.
नंतर कळलं, नंतर कळलं सजवल्यावर.
हा, सजवल्यावर रिव्हील.
गिफ्ट गिफ्ट देता नाही फोटो.
भांडायला लय खुंकार आहे बाबा करिश्मा ताई.
हे कमळचं फुल आहे?
मग.
नाही रे, हे केळीचं फुल आहे येड्या. केळीचं फुल, कमळाचं के- केळीचं फुल नाही का, आम्हाला कमळाचं फुल म्हणून चिपकवलंय बाई. तर कस काय मंडळी, मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, म्हणजे तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये. आणि आज आहे मंगळवार, तर सगळ्यांना माहितीच आहे की दर मंगळवारी मी खुलताबादला जात असते. अ, दर सोमवारी मी महादेवाच्या मंदिरात जाते. आणि आज भैयाला नाहीये बरं, सो भैया आज येणार नाहीये खुलताबादला, तो शॉपवरती थांबणार आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की सध्या अ, अख्ख्या महाराष्ट्रातच I think so, मला तर संभाजीनगर पुरतंच माहिती आहे की पेट्रोलचे वांदे झालेत, पेट्रोल पंप बंद आहेत, तर पेट्रोल भेटत नाहीये. काल आम्ही भांडणं करून, म्हणजे तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघितलंच आहे की किती भांडणं करून आम्ही पेट्रोल वगैरे भरून घेतले. म्हणजे मी नव्हते गेले, दिव्या गेली होती आणि दिव्यासोबत परत एक होती, तर तिने भांडणं केले तिथे पेट्रोलसाठी. तर असे भांडणं वगैरे करून पेट्रोल भरून आणले. तर आज आम्ही जाणार आहे खुलताबादला आणि दोनच गाड्या घेऊन जाणार आहे, कारण की पेट्रोलचे खूप वांदे आहेत. तर होईल तितकं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की आम्ही खूप जास्त एन्जॉय करतो. आणि सोबत आहे दिव्या, तर दिव्याचं तर विशेष नाही, तुम्हाला चांगलं माहिती की ती काय नखरे असतात तिचे, खूप जास्त नखरे असतात. आणि जिथं जाते तिथं भांडणं घेऊन येते, सरळ तर कधी येणारच नाही. तर बघू आज कोणासोबत भांडणं करते ती. तर सोबतच आहे मी आहे, हा तर सोबतच आहे मी, मयुरी, दिव्या, यश दादा. सध्या तर आम्ही एवढेच आहे, कारण की भैयाचं कॅन्सल झालं, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं. तर बघू आणखी फोन करून बघते तन्मय दादाला, त्यांना ते जर येणार असतील तर ते पण सोबत येतीलच. तर आज सुद्धा मी तुमचं अ, हनुमानजीचं दर्शन करून देणार आहे. आणि काय बोलायचं होतं मला यार, मी विसरून गेली, कारण की माझं ना स्टोरेज फुल झालं होतं, सो मी विसरून गेली. आणि हो गाईज, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर हक्काने सबस्क्राईब करा, नवीन कोणी असतील तर त्यांना लिंक शेअर करा. आणि हो, कमेंट्स करून मला सांगा राव की काय, म्हणजे मला हां व्ह्यूज जातात, लाईक्स पण येतात, बट कमेंट्स करून कोणी सांगत नाही की तुम्हाला व्लॉग कसा वाटतोय किंवा काही चेंजेस करायचे की मी तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन येऊ. तसं तर मी प्रयत्न करतेच आहे माझ्याकडनं की तुम्हाला काहीतरी नवीन देण्याचा, पण तरी सुद्धा तुम्ही पण मला सजेस्ट केलं तर मला खूप छान वाटेल. तर असो, मी आता पटकन अगरबत्ती वगैरे देवपूजा वगैरे करून घेते. त्याच्यानंतर आपलं पार्सल आलंय, म्हणजे आपल्या शॉपमध्ये माल आलाय नवीन, त्याची पण ऑफर लवकरच पडणार आहे आपल्या स्वराज्याच्या पेजवरती आणि आपल्या मेन I डीवरती स्टोरी वगैरे. तर तिकडे पण ॲक्टिव्ह राहा, म्हणजे तुम्हाला ऑफरचा बेनिफिट घेता येईल. नवीन नवीन जो माल आला आहे, जो नवीन पॅटर्न आहे ते ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटणारच आहे. तर ज्यांनी आतापर्यंत आपल्या स्वराज्याला व्हिजिट केली नाहीये त्यांनी व्हिजिट करा आणि खूप सारी खरेदी करा आपल्या हक्काच्या दुकानामधनं. तर चला आता मी पटकन अगरबत्ती वगैरे करून घेते, पूजा वगैरे करून घेते आणि मग थोडंसं काहीतरी ठुसतंय, कारण की विदाऊट मला लय भूक लागली आहे. एकतर लेट झाला आज, मी घरून जेवण करून नाही आली, मम्मीने टिफिन दिलाय, तर जेवण करूनच आम्ही निघू, कारण की माहिती नाही तिकडे किती वेळ होणार आहे. सो पटकन आता मी आवरते आणि जेवण करते. हे गाईस, तर ना मम्मीने मटकीची भाजी दिली होती आणि मी मयुरी खाते एकत्र. भैया त्याचा त्याचा टिफिन वेगळा खातोय. आणि ना यश यश दादा आला होता. आता काल रात्री आम्ही जेवायला गेलो होतो, तुम्ही बघितलंच आहे. तर ना वरण भात इतकं भारी झाला होता ना, तर तो आल्याबरोबर आम्ही त्याला टिफिन घेऊन परत वापस पाठवलंय वरण भात आणण्यासाठी. म्हणजे किती भिकारी चाळे ना, इन्फ्लुएन्सर पण असे चाळे करू शकता. <laughs> नाही ग, ती मिरच्या आणायला गेली. त्यांना सांगितलं का तू क्वेश्चन नको करतो, तो कान पट्टे जोडीन मी बोलतीन तू फोनवरती, कान कासाठी मिरच्या फेकून द्यायला बघ ती काय भिकार रे खुन्नस ना. तर गाईज आम्ही ना जेवण करतोय आणि दिव्याने का फोनवरती बोलती. भैयाने ना मिरच्या आणायला सांगितलं मयुरीला, का कशासाठी काऊन एवढे क्वेश्चन काय करायची हिला, धमक्यात देते घेईन घेईन. तर असो मस्त वरण भात येणार आहे आणि वरण भात तर खाणार आहे. वरण भात माझा फेवरेट आहे, दाल खिचडी.
तर बघू शकता गाईस तुम्ही, कृष्ण दादा आलेला आहे. तर आम्ही जाणार आहे दौलतात खोलतात वेरूळ खोलतात चिलीपुरा शागनगर आणि पैठण गेट आणि पाण्याचा प्यायला बाबा आता
झालं म्हणजे मी इंट्रोडक्शन द्यायच्या अगोदर स्वतःचं इंट्रोडक्शन.
अर औषध आहे, कशाचं औषध आहे त्याच्यामध्ये?
नको जाऊ दे, पिऊ दे, आज नाही टाकला, नाही पिऊ दे त्याला पाणी.
दीदीचे दीदी सारखं स्मार्ट म्हणून मी पाणी
झालं
नाही झालं बाबा, लय दिवसभर चाललं पाहिजे मला असं माहिती झालं नाही. फॉलो करा नटखट कृष्णा. हिच्यापेक्षा सबस्क्रायबर माझे होईल पाहिजे, कारण की मी जास्त मेहनत करतो, इकडं तिकडं पडतो
पडतो का पडतो
पडतो पडतो पळत नाही ती नाही ती पण करते मेहनत.
गाईजीने नाही का शूट केलाय
कोणाच्या बाहेर आहे माणसासारखे दिसू राहिले, काडी लागल्यासारखे दिसू
मग मा माणूसच आहे ना
माणूस आहे ते. कधी केलं काय असं डॉक्टर कडे कधी गेलती तू?
तू. काल रात विदाउट डॉक्टरची ती
बापरे, पुण्याला नाही तिला.
पुण्याला नाही म्हणे एकदा तिचं करून आण.
नळपिटी. गाईज, हे असे चाबऱ्या गप्पा चालू राहते. आता आम्ही जस्ट निघतोय आणि तुम्हाला सांगितलं होतं ना यश दादा वगैरे सोबत आहे.
मी चालली.
आता यश दादा, मी आणि दिव्या, कृष्णा दादा आणि मयुरी, तर आम्ही जातोय. आणि हा येत नाहीये, हा शॉपवर नको बिझनेस करून तो.
नाही नाही, मी यांच्यासोबत आहे. गाईज, आणि फॉर्च्युनर मध्ये आले
या म्हणतो की मेरे को कुछ बोलना ही नहीं है.
आणि यश तर डायरेक्ट त्या ऑडीमध्ये आलाय,
विमानाने आला, विमानाने आला, डायरेक्ट लँडिंग,
ऑडीमध्ये आला यश.
हेलिकॉप्टर पार्किंग झालं नाही इथं, जागा.
हा डायरेक्ट लँडिंग केली त्यांनी.
मयुरी व्हर्नामध्ये आली, मयुरी व्हर्नामध्ये आली.
मयुरी हरण्यात आली. गाईज, ये दिव्या आहे गाईज,
मयुरी चांगलं सुख घेऊन व्हर्नात आली, एकदम भारी वाटलं तिला व्हर्नात.
ते दिव्याची एक टांग हरियाणामध्ये आणि एक
ये दिव्या आहे गाईज.
हे दिव्या, दिव्या ही दाखव इकडे,
टांग पंजाब मध्ये आहे.
काय काय काय
इकडे घे. ही दिव्या पोरग बघ बरं.
हा, ले ले बिझी राहते ती का? एक टांग पंजाब में, एक टांग दिल्ली में.
ये देखो गाइस, ये लड़का मुझे हक कर रहा है.
माँ कसम, हरियाणा वालों का तो मजा आता.
ए ए मन, ये लड़का मुझे हक कर रहा है. दीदी मन ना, ए दीदी पोरगा.
बाप देवा, माफ कर रे आम्हाला.
तिथे एक Karishma Jaiswal साठी
गाईज, आम्हाला ना हे झाड आहे आणि याचं ना हे असे राऊंड राऊंड वाले फळ आहे. तर मी कृष्णाला विचारलं की हे काय, तर हा म्हटला कोरोनाचं फळ सापडलं. आणि ही काय म्हणती हे घुंगरू आहे.
टणक टणक घुंगरू, घंटी घंटी वाजवायचे.
बैलातले गळ्यातले का बैलाचे?
हा, बैलाच्या गळ्यातलेच अशा.
पण पण घुंगरू दोन नसते, लय मोठे असते पागल.
ज्यांना माहिती ना घुंगरू काय आहे तर त्यांना ते कळालंच
अरे तर तुटे ना घुंगरू एवढाच ना
गाईज, आम्ही देवाच्या दरबारात आलोय तरी सुद्धा सुधारणार नाही.
मिलन अभी आधा अधुरा है.
कोणते येताना देते.
येता येता झुकेगा नहीं हा मेरे जान.
दिव्या. ढकली करतीये.
नील नितीन मुकेश, गांधीजीचे तीन बंदर, बुरा मत सुनो कहो बोलो.
हे गाईस, तर दिव्यानी नाही का मला एक छोटंसं गिफ्ट दिलंय, जे की ते दुसरे गिफ्ट देत असता, आपण स्वतः घरी नाही घेऊ शकत.
नंतर कळलं, नंतर कळलं सजवल्यावर.
हा, सजवलं रिव्हील.
गिफ्ट गिफ्ट देताना एक फोटो काढून
गिफ्ट देताना एक फोटो काढून घ्या म्हणजे. नाही, आता ते घरी आणि ते तुम्हाला लवकरच कळणार आहे. कमेंट्स करून तरी पण सांगा की नेमकं ते गिफ्ट काय असू शकतं, जर इथून आम्ही घेतलंय तर. अं, जे खरी म्हणजे खरं खरं सांगाल ना त्यांना मी शॉर्ट आउट देईल माझ्या इंस्टाग्रामला.
मी सांगू का?
नको <laughs> तू चल.
<laughs>
व्हिडिओ करतोय काय?
हा
व्हिडिओ करणार नाही ना.
गाईस, तर आम्ही चाललोय कृष्णेश्वरला आणि यश दादानी कॅन्सल केलं होतं, पण फायनली आम्ही जातोय महादेवाच्या दर्शनाला. गाईस, पाण्याच्या लेणी आहे आणि त्याचा मी स्पेशल ब्लॉग बनवणार आहे, जे की मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, स्पेशल ब्लॉग होणार आहे आज. पण मी तुम्हाला आता नॉर्मली दाखवतीये की ह्या वेरूळच्या लेण्या आहेत आणि सध्या त्या बंद पण आहेत वाटतं. स्पेशल ब्लॉग घेणारच.
हा,
ते कितीला?
सांगून देणार ताई, सांगून दे ना.
हा? म्हणजे मग तुम्ही आल्यावर एक्स्ट्रा पैसे घ्यायचा ना आमच्याकडून.
नाही नाही नाही, आताच सांगून देते ना ताई, आताच सांगून देते.
भा- भांडायला लय खुंकार आहे बाबा करिश्मा ताई.
वीसचे फळ आहे, एकावन्नची वटी, एकावन्नचं पूजा आहे.
काहून असं?
शिवपार्वतीची पूजा आहे ताई.
मग लास्ट टाइम आले होते, तुम्ही मला फुटके दिले ह्याच्या हे हे बघा,
नाही नका आई, मी लग्न नाही झालं माझं आणखी.
नाही, मी नाही.
काढू का शूज काढू का आई इथं?
कमी करा हो आई, दीडशे रुपये झाले. हंड्रेड रुपीज देईन मी,
नाही हो ताई,
घ्या ना, जाऊ द्या.
हंड्रेड रुपीज देईन, हंड्रेड रुपीज देईन मी, हंड्रेड
ती रील स्टार आहे, ती रील स्टार आहे ती.
हे असं येईन ताई, ते हे नाही येणार.
हंड्रेड रुपीज देईन मी. द्या, देवाच्या नावाला काही नाही, तुमच्याकडनं पुण्य होऊन जाईल.
द्या द्या, द्यावून टाका, जाऊ द्या. हा.
दीडशे रुपयाचं, दीडशे रुपयाचं ताई, पूर्ण नाही.
हंड्रेड रुपीज, hundred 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 मी हंड्रेडच देईन.
दोनशेची पूजा आहे तर दीडशे रुपये. नाही नाही, दीडशे रुपयाचं ताई. हा? नाही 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 नाही, असं नाही नाही नाही.
मग पूजा करून आल्याच नंतर मग बघ, हंड्रेडच देईन. पण भेंडी देवाच्या घरात पण किती पण. अरे पण बघ ना, वीस रुपयाचं सांगितलं नंतर चिपकवलं सगळं मला.
हा दीडशे.
गाईज मार्केटिंग बापरे, सांगितलं वीस रुपये आणि मग तिथे गेल्याच नंतर तीसचे हे, पन्नासचे हे, ओटी असं.
बापू हा मम्मा.
भगवान मेरे को बहुत देगा,
बर बर, चेक करतो मम्मा मी. हा मम्मा हा.
मेरे को मालूम भगवान मेरे को बहुत देगा.
Okay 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 okay.
Scheme आपण दे, देव स्कीम नाही देत, देव स्कीम नाही देत.
किंवा देवा
जी धीरे चलना.
धीरे चलना, कॉपीराइट बैठ जाएगा, ते कट करना पडेगा.
हा, नाही बाई, तुम्ही गोळ्या देता वीस वीस रुपये म्हणून बोलून घेता कस्टमरला, नंतर चिपकवता तीस एक्कावन्न.
गोळ्या हा सगळीकडे तसंच आहे बाबा. एकावन्न बा बापरे, वीस रुपये इधर भी वीस रुपये.
कमळ, हे कमळचं फुल आहे
मग
नाही रे, हे केळीचं फुल आहे येड्या.
केळीचं फुल आहे, केळीचं बी फुल आहे.
केळीचं फुल, कमळाचं हा, केळीचं फुल नाही का, मला कमळाचं फुल म्हणून चिपकवलंय बाई.
त्यालाच कमळ म्हणत असेल ते इकडं.
धुंदी धुंदी.
धुंदीतच नाही राहू हे.
तुम्ही काय म्हणता? तुम्ही काय म्हणता?
मोबाईल आतमध्ये घेऊन नाही जाऊ शकत.
चालतो मोबाईल. हे बस शर्ट काढा लागेल, बॉडी दाखवा लागेल.
चपला तिकडे काढा.
चपला
हा ते मार्केटिंग आहे, मार्केटिंग.
नाही नाही ना ना.
तू मार गाईस, तो आपला ब्लॉग ज्यांनी आतापर्यंत म्हणजे <laughs> तुम्ही आतापर्यंत आपला ब्लॉग न स्किप करता बघितलाच आहे, बघा तुम्ही आम्ही किती एन्जॉय करतो आणि तुम्हाला असेच नवीन नवीन स्पॉट आम्ही एक्सप्लोर करून दाखवणार आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये काय काय आहे. तर बनून राहा आपल्या युट्यूब चॅनलला.
मुंबई पुणेचा बी असेल ब्लॉग.
केळीचं आहे ते. ठीक आहे, तर आता आम्ही फायनली रांगेत लागल्याच्या नंतर पोहोचलोय मंदिराजवळ आणि मला नाही माहिती आतमध्ये शूट करू देतील नाही करू देणार, कारण की मी लास्ट टाइम आलो होतो तेव्हा तर मोबाईल सुद्धा अलाउड केले नव्हते. यावेळेस चला
दंड आहे दोनशे रुपये.
तर गाईज आता मी थांबवते सध्या. हे गाईज, तर आमचं एकदम फायनली खूप छान असं दर्शन झालेलं आहे आणि सगळे फोटोशूट वगैरे पण झाले आणि इतकं सुंदर, इतकं प्रसन्न वाटतंय ना. आणि इथे ना मुंबईचा ब्लॉगर सुद्धा आलेला आहे, सॉरी तो ना टॅटू आर्टिस्ट आहे. आणि मंदिर तर इतकं सुंदर आहे ना, मनच भरत नव्हतं, मला तर बाहेरच यावं वाटत नव्हतं, इतकं सुंदर आणि इतकं प्रसन्न वाटत होतं ना. आणि आम्ही अशाच प्रकारे खूप छान फोटोशूट केला आहे इथे आणि आम्ही हे फ्रीमध्ये लावून घेतले, आमच्याकडे ना चेंज नव्हती त्यामुळे फ्रीमध्ये नाही रे देतो आपण थोडेफार पैसे, पण आज खरंच नव्हते कारण की फोन पे असल्यामुळे. चला ना. हे गाईस, तर आम्ही जस्ट पोहोचलोय आणि खूप सारं थकलोय. सो मी आजचा व्लॉग इथेच एंड करणार आहे. सो कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you so much, love you all.